हाय हॅलो नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आणि आमच्यासोबतचे सर्व अठरा जण आता आम्ही काश्मीरमधून निघालो एअरपोर्टकडे. आमचा दहा दिवसाचा टूर आता आज स समाप्त होत आहे. आज आम्ही मुंबईकडे रवाना होत आहोत. इथून आम्ही जम्मू काश्मीरच्या एअरपोर्टला जाणार आणि तिथून विमानाने जम्मूला जाणार, जम्मूवरून दिल्लीला जाणार, दिल्लीवरून मुंबईला जाणार. तरी आमचा हा प्रवास आम्ही स्टार्ट करत आहोत.
That's very very important.
मंडळी, आजचा आपला दहावा दिवस. आपण आपल्या मुंबई
अकरावा अकरावा
अकरावा.
अकरा अकरा सॉरी अकरा दिवस आहे. अरे वा. तर आपण आता मुंबईकडे रवाना होत आहोत. आता एअरपोर्टला जाणार. कशा आले सर्वांच्या ट्रिप?
श्रीनगर श्रीनगरला चाललोय.
श्रीनगर श्रीनगरलाच आहोत आपण.
श्रीनगर एअरपोर्टला चाललोय आता.
हा वा, सर्वांनी छान एन्जॉय केलेला आहे. हॅपी जर्नी, हॅपी जर्नी सर्वांना.
धन्यवाद धन्यवाद.
तर मंडळी, आम्ही आलो होतो एअरपोर्टवर. आता आमचे लगेच आम्ही खाली उतरून घेतलेला आहे, सामान ट्रॉलीमध्ये टाकलेलं आहे.
बोर्डिंग आहे आता.
आता आम्ही आत जाऊ. आत गेल्यानंतर आमचं चेक इन होईल. चेक इन झाल्यानंतर परत चेक इन होईल. मग परत आमच्या जे गेट नंबर आहे त्या गेटवर जाऊ, आमचं लगेच ठेवू. चला तर आम्ही आज जाणार आहोत. हे पहा मंडळी, आम्ही एअरपोर्टमध्ये पोहोचलो आहोत. आता इथून आम्ही लाईनला लागलो आहोत. हे बघा, आता आधार कार्डची चेकिंग होणार आहे. हे पाहू शकता, आमचे सर्व मेंबर लाईनमध्ये आहेत. खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय.
येस येस, नक्कीच नक्कीच.
येस, हा
मोठी गोष्ट आहे ना, दोन फ्लाईट बदलून मुंबईला जातो.
हा आले ते.
हा मंडळी, आम्ही श्रीनगर जम्मू काश्मीरच्या एअरपोर्टमध्ये आतमध्ये आलो, मी आणि रेणू.
एक तर हे घालता गारटले.
गारटले थाट. हा मंडळी, हे पाहू शकता एअरपोर्टवर तुम्ही काय काय सोबत घेऊन जाऊ शकत नाही, त्यामध्ये जो सूचना फलक लावलेला आहे. सर्व आमचे मेंबर्स समोर लाईनला थांबलेले आहेत. बोर्डिंग पास सर्वांच्या हातात आहे. बोर्डिंग पास सर्वांच्या हातात आहे का? यस, दाखवा. चला आपल्या गेट नंबरवर जाऊ आपण. गेट नंबर सहा बी. चला समोर आहे गेट नंबर सहा बी. मंडळी, आमचा सर्व चेकिंग झालेला आहे, आम्ही आत आलो. आता इथून आपली परत चेकिंग आहे का?
आता अजून आता नाही आता.
आता नसेल. हां, गेट नंबर सिक्स बी जवळ येऊन थांबलो आहोत. सर्व आमचं चेकिंग झालेलं आहे, सर्व चेकिंग झालेले आहे, बोर्डिंग पास मिळालेला आहे.
वाघ.
आमचे सर्व मेंबर लाईनमध्ये बसलेत, वेट करत आहेत, कधी प्लेनमध्ये जाऊन बसू असं झालेलं आहे. पहिला अनुभव बहिणी तुमचा फर्स्ट, तुमचा अनुभव काय पहिला? स्मिता फर्स्ट विमानात.
पहिला पहिला अनुभव.
वाव, तू तर इंटरनॅशनल आहेस. विमानात बसण्याचा अनुभव पहिला आहे का दुसरा?
पहिला.
तुमचा
पहिला.
विमानात बसण्याचा अनुभव पहिलाच आहे का?
विमानात बसण्यासाठी तर आलोय, म्हणून तर पैसे खर्च
वा वा वा, नाही
म्हणून एवढे आम्ही पैसे संपवले ना.
वा वा, छान. सेकंड, वा वा. आहे का विमानामध्ये बसण्याचा पहिला अनुभव आहे? सेकंड, फर्स्ट, फर्स्ट. चला मंडळी, आमचे आता लाईन लागलेली आहे.
काही करू नका, आपल्या सीटवर बसायला भेटलं तरी गर्दी झाली तरी टेन्शन नाही, आपापल्या सीटमध्ये.
हा हा सावकाश जातात ते, सावकाश. आता आम्ही आमच्या विमानामध्ये बसणार आहोत. आमचे सर्व मेंबर समोर गेलेत. हे पहा, तिथे लागलेलं आहे एअर इंडिया.
नमस्ते इंडिया की ओर से मैं सभी अतिथियों का स्वागत करते खुशी है। श्रीनगर से जम्मू होते हुए दिल्ली जा रही है आठ दो दो पर हमारे फ्लाइंग स्टार लाइन सदस्यों का भी हार्दिक स्वागत है।
मंडळी, आम्ही आता जम्मूला आलो आहोत. जम्मूवरून दिल्लीला जाणार. अ, काश्मीरवरून निघालो, श्रीनगरवरून. तर पंचवीस मिनिटामध्ये इथं पोहोचलो होतो. अ, दिल्ली हा प्रवास एन्जॉय करू. तर चला, आपण सफर एन्जॉय करू. मंडळी, सव्वा चार वाजलेत. आम्हाला नाश्ता हा दिलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता नाश्त्यामध्ये काय आहे. सॉस, टिश्यू पेपर, पाण्याची बॉटल, सँडविच. हे काय रिअल
मिक्स
मिक्स फ्रूट, हे जरा गोड आहे, केक आहे.
केक आहे.
बॉक्स छान पॅकिंग करून दिलेला आहे. हा मंडळी, आता आम्ही दिल्लीला उतरत आहोत. लँड होत आहे, झालीच म्हणून समजा. त्याच वेळात खाली उतरू.
दिल्ली के इंदिरा गांधी अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डे में आपका स्वागत है। बाहर का तापमान अठारह डिग्री सेल्सियस है।
मंडळी, आम्ही आता उतरलो दिल्लीला. आता खाली हा कान जाम झालेले आहेत.
कान जाम झालेले आहेत. कुणी एखादी कानाखाली मारली तर जरा कान मोकळे होते.
आमचा दीड तास, दोन तासाचा प्रवास छान झालेला आहे. आता आम्ही कमीत कमी तीन तास थांबायचे का आपल्याला इथे? हा, दोन तास दोन तास आम्ही इथे थांबणार आहोत. तर मंडळी, आता आम्ही वेटिंग रूममध्ये जाऊन बसतो. चला. Yes yes ma'am. Srinagar, Jammu ते दिल्ली हा आमचा प्रवास झालेला आहे.
आता दिल्लीवरून आम्ही मुंबईला जाऊ.
जाऊ.
दोन तास सध्या थांबायचं.
थांबायचं आहे.